नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी गणेश उत्सवाच्या अगोदर राज्य सरकारने एक अत्यंत मोठी खुशखबर जाहीर केली आहे. म्हणजे गणपती येण्याच्या अगोदरच तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार भरघोस निधी जमा करणार आहे, ज्या अंतर्गत साधारणतः 15,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकते आणि यामध्ये प्रमुख मदत ही नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची असणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार तुम्हाला या गौरी गणपती सणाच्या अगोदर खुश करणार असून काल राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्यामधील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी एक खुशखबर जाहीर केली आहे. राज्यामधील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारी आता उद्या गणेश उत्सवाच्या अगोदर जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा देखील यावेळेस अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. यासोबतच राज्यामधील शेतकऱ्यांना जो मागील 3 दिवसापूर्वी 2024चा थकीत पीक विमा वाटप करण्यास सुरुवात केली आहे, यामध्ये देखील आणखीन भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे जमा झाले नाहीत आणि हे देखील पैसे पुढील 2 दिवसामध्ये राज्य सरकार जमा करणार असून तुम्हाला या महिन्यामध्ये गणपती येण्याच्या अगोदरच 15,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मग त्या कोणकोणत्या योजना असतील आणि या योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपयापर्यंत आर्थिक मदत प्राप्त होणार आहे आणि यामधील प्रमुख योजना असलेल्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता किती तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे याची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रतीक्षा लागलेला नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता राज्य सरकार याच महिन्याच्या शेवटी म्हणजे या चालू आठवड्यामध्ये जमा करणार असून सध्या राज्य सरकार 2024चा थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करत आहे आणि तुम्हाला देखील या पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील तर ते पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होऊन जाणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना म्हणजे राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असलेली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला आता राज्य सरकार वाटप करणार असून यासाठी राज्य सरकारने 3,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता या योजनेचे 1,500 रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये पुढील 2 दिवसामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, यामधील शेवटची आणि प्रमुख योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि या योजनेचा 7वा हप्ता देखील याच ऑगस्ट महिन्यामध्ये राज्य सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. आणि आता हे कन्फर्म झाले असून या योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये देखील तुम्हाला आता याच पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला आता या काही 3 योजनेअंतर्गत या ऑगस्ट महिन्यामध्ये 10 ते 15,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल आणि यासाठी तुम्हाला केवळ तुमची eKYC आणि इतर काही बाबी अपूर्ण असतील तर त्या तुम्हाला तात्काळपणे पूर्ण करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळण्यास कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.